हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या किचनमध्ये परत एकदा माझ्या गोड गोड ताईंचे व मैत्रिणींचे मनापासून खूप स्वागत आहे. तर इथं मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे मच्छी फ्राय, म्हणजेच बांगडा आणि वडे बोंबील होते. तर मी मस्त असे फ्राय कसे करायचे, भरपूर मैत्रिणींना किंवा ज्या नवीन असतील, शिकणाऱ्या, नवीन लग्न झालेल्या असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मच्छी फ्राय करायचं म्हणजे त्यांना खूप अवघड वाटतं. तर पहिली धुवून घ्यायची स्वच्छपणे मच्छी आणि नंतर हळद मीठ आणि लिंबू पिळायचा, एक किंवा अर्धा लिंबू नाही पिळला तरी हरकत नाही. हळद मीठ लावून ठेवायचं, पाच ते दहा मिनटं ठेवायचं. नंतर ते मी घेतले थोडीशी हळद, थोडंसं गव्हाचं पीठ आणि लाल तिखट मसाला घ्यायचा आपला, जो आपण कालवणाला वापरतो तो, भाजीला कालवणाला, किंवा लाल मिरची पावडर घेतली तरी पण हरकत नाही. छान असं मिक्स करायचं. पीठ लावल्याने काय होतं, मच्छी आपली जळत नाही जास्त. आणि मीडियम गॅसवरच आपल्याला तेल चांगलं गरम झाल्यावरती तळून घ्यायची. बघू शकता मिक्स केलेलं आहे, रवा वगैरे अजिबात लावायची गरज नाही. जर लवा रवा पण लावायचा असेल आपल्याला तर ह्याच्यामध्येच आपण थोडासा रवाही घालू शकतो. पण अशी अशी खूप छान अशी मच्छी फ्राय होते आणि छान अशी लागते, ते बघू शकताय. आणि लिंबू लावल्याने काय होतं, लिंबूने छान अशी एक टेस्ट येते मच्छीला, थोडंसं आंबटसर आणि खूप छान अशी जो मच्छीचा उगुरट वास असतो तो वास निघून जातो लिंबूने. लिंबू नसेल तर कोकमचं जे पाणी असतं बघा, कोकम सरबत असतं थोडंसं, कोणाकडं असतं त्यांनी टाकू शकता किंवा लिंबू लावू शकता, किंवा नसेल तरी पण हरकत नाही, तरी पण छानच मच्छी होती. अजिबात काय एवढा वास वगैरे अजिबात येत नाही. पण टाकल्यावरती लिंबू वगैरे टाकलं ना थोडंसं आंबटपणाने छान असं ट म्हणजे जी चव असते ती चव आपशी मिळून येते, छान असं टेक्स्चर होतं, खायला अजून आपल्याला छान वाटतं. जेव्हा आपण हॉटेल वगैरेमध्ये जातो त्यावेळेस आहे ना मच्छी फ्राय वगैरे आपण मागवतो, त्यावेळेस ते ते लोकं असंच मच्छ मच्छीला ना जेव्हा हळद मीठ लावतात त्यावेळेस ते लोकं लिंबू लावत असतात, त्यावेळेस ती चव जी असते ती खुलून येत असते मच्छीची. त्या त्यामुळं आपण घरी जर लिंबू असेल तर लावू शकतो, नाही लावलं तरी हरकत नाही. आणि ते बघू शकता पूर्णपणे मी हे जे मिक्स केलेलं आहे मसाला, हळद आणि पीठ ते कोटिंग करून घेत आहे. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल छान गरम होऊ द्यायचं, नंतर बारीक करायचा गॅस आणि मग मच्छी आपल्याला तेलात घालायची आहे. जर तेल गरम नाही झालं आणि गॅस पण बारीक असला तर आपली मच्छी चिपकायची शक्यता असते तव्यामध्ये, मग आपल्याला पलटी करायला पण म्हणजे तुटती मच्छी. ते बघू शकताय एकदम कडक अशी बोंबीलसुद्धा, वल्ले बोंबीलसुद्धा होते दोन, तर ते सुद्धा मी एकदम असे कडक तळले होते, अजिबात तुटले नाही काही नाही. हे बघू शकताय.
आणि जर ठसका वगैरे येत असेल, हे मच्छीतलं जे असतं ना पोटामधलं ते हे क-, काहीतरी काबोळे काहीतरी बोलतात, तर मला माहीत नाही काय बोलतात, काबोळे का काय, तर मी अंड बोलते मच्छीचं हे. तर खूप छान लागतं हे, मोठ्या मच्छीमध्ये मोठं असतं. अ, हे मागून सुद्धा घेत असतात. तर ही मच्छी बांगडे मोठे होते पण त्याच्यामधून निघलं तर खूप छान लागतं, टेस्टी लागतं, मला तर खूप आवडतं हे. तर मी बघा फक्त हळद मीठ लावून ठेवलेलं आणि ते असं छान असं मच्छीसोबत ते सुद्धा तळून घेतलं आहे. आणि तेल थोडंसं जास्तच टाकायचं मच्छी तळता वेळेस. काय होतं, ज्यावेळेस आपण कमी तेल घालतो ना तर ठसका खूप असा होतो आणि मच्छीला पण टेस्ट येत नाही, सुकी सुकी अशी मच्छी होती. आणि जास्त तेल घालतो तर ठसका कमी होतो. मच्छी पण छान आपली अशी ना थोडीशी ओलसर अशी होती, छान टेक्स्चर येतं, खायला तेवढी छान लागते. ज्यावेळेस मच्छी तळून होती तर आपण गॅस बंद करतो बघा, तर गॅस जेव्हा बंद करू त्यावेळेस आपण ना मच्छी बाजूला करायची किंवा तव्यामध्ये बाजूला करायची किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायची. म्हणजे जे तेल आहे ना, नाही तर अशीच तव्यात ठेवली ना गॅस बंद केल्यावर तर ते तेल आहे ना ते मच्छी पूर्णपणे सोकून घेते, तेल अजिबात राहत नाही. त्या उरलेल्या तेलामध्ये आपण, अ, जो साधा भात असतो तो भात, सफेद भात तो परतू शकतो. खूप छान सुंदर असा भात लागतो. जर भाजी वगैरे काही नसेल, सॉरी कालवण वगैरे काही नसेल, फक्त मच्छी तळली असेल आणि आपल्याला, अ, सुका भात आहे म्हणजे फक्त सफेद, तर असं अशा प्रकारे भात मच्छीच्या तेलामध्ये गरम करून खाऊ शकतो. मच्छी आणि भात किंवा चपातीसोबतही तेल खाऊ शकता, चपाती मच्छी आणि, अ, ते तेल थोडंसं खूप छान लागतं असं. तर हे बघू शकता वरतून थोडं तेल घालते मी. मच्छी ज्यावेळेस तळते तर माझ्या मच्छीमध्ये तेल मी थोडं एक्स्ट्राच टाकत असते, कारण की त्याच्यामध्ये मी जो सफेद भात असते तो परतून घेत असते, तो भात मला खूप आवडतो, मुलंही खातात, मलाही खूप आवडतो. आणि अशा प्रकारे आपली मस्त अशी बांगडा फ्राय व बोंबील फ्राय झालेले आहे. कशी वाटली आजची मच्छी फ्रायची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बघ करून बघताय ना माझ्या प्रमा माझ्या पद्धतीने मच्छी फ्राय, चला तर मग, अ, करून बघा, टेस्ट कशी लागते ते पण मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन ब्लॉग रेसिपी व्हिडिओ माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका ब्लॉगसोबत.